आयुष्य प्रत्येकालाच एक नवीन संधी देत असतं. फक्त ती संधी ओळखून आपण तिचं सोनं करतोय की नाही याच्यावरती आपलं यश अवलंबून असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. जसं मी अगदी सुरुवातीलाच म्हटलं, आयुष्य एक नवीन संधी देत असतं आणि ती नवीन संधी 4 मे या तारखेच्या रूपाने किंवा गट क ची जी पूर्वपरीक्षा होणार आहे 2024ची, त्या पूर्वपरीक्षेच्या रूपाने तुमच्यासमोर आहे. आता त्या संधीचं सोनं करायचं की नाही हे ज्याचं त्याने ठरवायचं आहे. ग्रुप बीचा स्कोअर पाहिल्यानंतर बऱ्याच मुलांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आहे की अर्थातच कट ऑफ हाय जाणार आहे, मग या स्पर्धेमध्ये टिकायचं आहे. बरं, माझा स्कोअर इतर मुलांच्या तुलनेने कमी आला आहे, सो मला ग्रुप सी जी आहे ती फोकस करायची आहे. नुकताच लागलेला जो काही क्लर्कचा रिझल्ट असेल, कर सहाय्यकचा असेल, रिझल्ट म्हणण्यापेक्षा मी म्हणेन जी काही जनरल मेरिट लिस्ट आलेली आहे त्याच्यानुसार बरेच विद्यार्थी जे आहेत तो आनंद सेलिब्रेट करत आहेत आणि आपलंही कुठेतरी सिलेक्शन व्हावं या आशेने बसलेले तुम्ही लोक. सो जी काही गट कची पूर्वपरीक्षा होणार आहे तिच्यासाठी जवळपास 78-79 दिवस जे आहेत ते शिल्लक आहेत. या उरलेल्या दिवसांमध्ये तुमचा प्रत्येकाचा एक सेपरेट प्लॅन निश्चितपणे असेल, पण जे 100 डेज चॅलेंजमधले जे स्टुडंट आहेत ज्यांनी ग्रुप बीला खूप चांगला स्कोअर घेतलेला आहे, सेफ स्कोअर आहे, मुख्यची तयारी त्यांना करायची आहे, पण बरेचसे स्टुडंट असे आहेत जे गट कची सुद्धा तयारी करत आहेत आणि म्हणूनच एक नवीन चॅलेंज गट क साठी रिक्वेस्टनुसार मी घेऊन येत आहे. 70 डेजचं हे चॅलेंज असेल, अर्थात 70 डेज जरी चॅलेंजचं नाव असेल तरी व्हॅलिडिटी 75 डेज और 80 डेजसाठीची असेल. या चॅलेंजचं स्वरूप काय असणार आहे आणि या चॅलेंजचा तुम्हाला फायदा काय होऊ शकतो याच्याबद्दल थोडक्यात बोलूयात. सगळ्यात पहिली गोष्ट तर या चॅलेंजमध्ये आपण जे काही ग्रुप बीचे क्वेश्चन पेपर आहेत 2017 ते 2024चा अगदी आत्ता परवा झालेला जो पेपर असेल या सगळ्या क्वेश्चन पेपरचा अनालिसिस आपण घेणार आहोत. ग्रुप सीचे 2018 ते 2023चे जे पेपर्स आहेत त्याचं सुद्धा अनालिसिस घेणार आहोत. ग्रुप बीच्या एक्झामपूर्वी मी एक 40 डेज चॅलेंज घेतलेलं होतं. त्या 40 डेजमध्ये मी तुम्हाला 40 डेजचा एक प्लॅन दिलेला होता, जो प्लॅन तुम्ही तुमच्या अभ्यासासोबत फॉलो करू शकत होतात. तो प्लॅन सेम 40 डेजसाठी असेल आणि उरलेल्या दिवसांसाठी ग्रुप सीच्या क्वेश्चन पेपरच्या अनालिसिसचा एक प्लॅन जो आहे तो ॲड करण्यात येईल आणि त्याच्यासोबतच ग्रुप सीचे जे पेपर्स आहेत त्याचं विश्लेषणसुद्धा ॲड करण्यात येईल. ठीक आहे, सो तुम्ही तो प्लॅन तुमचा जो काही तुमचा डेली स्टडी प्लॅन असेल त्याच्यासोबत पण फॉलो करू शकाल. असं कुठलंही बंधन नाही आहे की तुमचा पूर्ण दिवस जो आहे तो या चॅलेंजमध्येच जाईल. सो तुम्ही ऑलरेडी एक प्लॅन जर फॉलो करत असाल तर त्या प्लॅनसोबत तुम्ही या गोष्टी करू शकाल. अशा प्रकारचा हा प्लॅन आहे. बट डेफिनेटली मी हे तुम्हाला सांगू शकते की तुम्ही इतर कुठलाही प्लॅन जरी फॉलो करत असाल तरीसुद्धा या चॅलेंजमधून जे क्वेश्चन्स तुमच्या पेपरमध्ये तुम्हाला रिफ्लेक्ट होताना दिसतील त्याची संख्या निश्चितच जास्त असणार आहे ॲज कम्पेअर टू तुम्ही दुसरा जो स्टडी करताय. कारण आत्ता परवाचा जो पेपर आहे जो झालेला आहे 2 फेब्रुवारीला ग्रुप बीचा, तो पेपर झाल्यानंतर पण मी तुम्हाला 75+ क्वेश्चन्सचा सोर्स एकच कसा आहे PYQ हे दाखवलेलं होतं. पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी PYQ analysis केलेलं असतानाही त्यांना क्वेश्चन्स टॅकल करताना थोडासा प्रॉब्लेम आला. त्याचं रिझन हे आहे की क्वेश्चन पेपर ॲनालिसिसची योग्य पद्धती काय असते किंवा क्वेश्चन पेपर ॲनालिसिस नक्की कसं करायचं हेच आपल्याला माहिती नसतं. आपण जस्ट क्वेश्चन आन्सर करत बसतो किंवा 3 ऑप्शन्स याच्यामध्येच आपण घुटमळत राहतो आणि क्वेश्चन येताना जरी त्याचा रेफरन्स मागच्याच क्वेश्चन पेपरमध्ये असेल तरी आपण तो प्रॉपरली स्टडी केलेला नसतो. त्यामुळे क्वेश्चन पेपर ॲनालिसिसची योग्य पद्धती काय असेल हे तुम्हाला त्या चॅलेंजमधून समजेल आणि ॲनालिसिस जे आहे ते इन डिटेल घेतलेलं असेल. फॉर एक्झाम्पल, एखादा टॉपिक आहे मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्यावरचा एखादा प्रश्न आलेला आहे की 11वं मूलभूत कर्तव्य जे आहे ते कुठल्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आलं, त्याच्यासोबत मी तुम्हाला मूलभूत कर्तव्याचा एक दुसरा शॉर्ट व्हिडिओ देईन जिथे तुम्हाला मूलभूत कर्तव्याची पार्श्वभूमी सगळी माहिती होईल, म्हणजे कुठल्या घटनादुरुस्तीने ते ॲड करण्यात आली, किती ॲड करण्यात आली, कुठली समिती होती आणि त्याच्यासोबत जे 11 मूलभूत कर्तव्य आहेत ती 11च्या 11 मूलभूत कर्तव्य कशा पद्धतीने तुम्ही तोंडपाठ करू शकता किंवा लक्षात ठेवू शकता. सेम मार्गदर्शक तत्वांवरचा प्रश्न असेल, एक क्वेश्चन असेल तरी त्याच्यासोबत तुम्हाला त्याची ट्रिक म्हणजे तो टॉपिक जो आहे तो तुमचा परफेक्ट होऊन जाईल. या पद्धतीने हे चॅलेंज जे असेल म्हणजे याच्यामध्ये विश्लेषणाचे जे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केले जातील ते या टाईपमध्ये असतील. सो तुम्हाला ॲनालिसिस कसं करायचं हे समजेल आणि हे ॲनालिसिस इन डिटेलमध्ये असेल, प्लस क्वेश्चन्स कसे रिपीट होतात हे विथ प्रूफ तुम्हाला तिथे समजेल. कारण ग्रुप बीचं पण इव्हन मी जे ॲनालिसिस घेतलेलं होतं 40 डेज चॅलेंज, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी दाखवलेलं की तुम्ही 2017चा पेपर घ्या, 18चा पेपर घ्या, तुम्हाला 19, 20, 21ला त्यातलेच क्वेश्चन्स रिपीट झालेले पाहायला मिळतात. फक्त एवढं की आपल्याला असं वाटतं की रिपीटेड क्वेश्चन्स म्हणजे काय, as it is question repeat झाला पाहिजे. इव्हन 2-3 क्वेश्चन हे ॲज it is repeat पण होतात, बट प्रत्येक क्वेश्चनकडून आपण ती अपेक्षा नाही ठेवायला पाहिजे. आधीचे क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करताना जर तुम्ही प्रॉपरली केलं असेल तर त्याचा डेफिनेटली तुम्हाला फायदा होतो. मी परवा एक एक्झाम्पल दिलं होतं की 2018च्या पेपरमध्ये ग्रुप सीच्या एक प्रश्न आहे की भारतामध्ये जे काही मान्सून वाऱ्यांची निर्मिती होते त्याच्यासाठी कुठले घटक कारणीभूत आहेत आणि खाली 3 घटक दिले होते, शेवटचा ऑप्शन होता वरीलपैकी सर्व. सेम तुम्ही ज्यावेळेला 2022चा पेपर पाहता, 21 और 22चा, तिथे तुम्हाला 2 विधानं दिलेली आहेत आणि तिथे इकडचे जे 3 घटक होते त्यातलेच 2 घटक दिलेले आहेत, मान्सूनच्या निर्मितीसाठी हे घटक कारणीभूत आहेत अशी 2 विधानं आहेत. म्हणजे 18चा पेपर आणि 22चा पेपर तेच क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतात. महाधिवक्त्याचे क्वेश्चन रिपीट झालेत पॉलिटीमधून, त्याच्यानंतर मूलभूत कर्तव्य तर वारंवार रिपीट झाले. हिस्ट्रीमध्ये जाल तर 1857चा उठाव असेल, जॉग्राफीमध्ये खूप सगळे क्वेश्चन्स आहेत, इकॉनॉमिक्समध्ये खूप सगळे क्वेश्चन्स आहेत जे की तुम्हाला इवन त्याच म्हणजे ग्रुप सीच्याच पेपरमधले काही तुम्हाला रिफ्लेक्ट झालेले पाहायला मिळतात. आणि तुम्ही ग्रुप बीचं जर प्रॉपरली विश्लेषण केलं असेल तर डेफिनेटली त्याचा फायदा तुम्हाला नेक्स्ट टाइम होतो. बरं, विश्लेषण करताना बऱ्याच जणांचं म्हणणं हेही असतं की मी ऑलरेडी एकदा ॲनालिसिस केलेलं आहे, परत करायची गरज आहे का? I think 4 or फिफ्थ टाईम मी हे चॅलेंज घेते, बट प्रत्येक वेळी म्हणजे जरी माझ्याकडे ऑलरेडी क्वेश्चन पेपरवरती सगळं ॲनालिसिस कंप्लीट केलेलं असेल तरीसुद्धा प्रत्येक बॅचला म्हणजे प्रत्येक चॅलेंजच्या वेळेला मी नव्याने ॲनालिसिस करते. त्याचं रिझन हे असतं की आपण जेव्हा परत एकदा बुकमध्ये जातो ना, काही ना काहीतरी असं सापडतं जे मागच्या वेळेला आपल्याकडून राहून गेलेलं असतं. त्यामुळे ॲनालिसिस परत एकदा करणं डेफिनेटली गरजेचं आहे. ग्रुप बीचा पेपर तुम्ही दिला असेल तर त्याचा निश्चितपणे फायदा तुम्हाला ग्रुप सीला होणार आहे. त्याच्यानंतर PYQ based जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते तुमच्यासोबत शेअर केले जातील. म्हणजे तुम्ही सिलेक्टिव्ह स्टडी कराल पण तुमचा क्वालिटी स्टडी होईल, म्हणजे मिनिमम सोर्सेसमध्ये तुम्ही मॅक्झिमम स्कोअर करू शकाल. ठीक आहे. त्याचबरोबर ट्रिक्सच्या बाबतीत तर मी आत्ताच बोलले, खूप सगळे टॉपिक असे असतात जे इतके कठीण आपल्याला वाटतात की आपण त्या सब्जेक्टची भीती मनामध्ये बाळगतो. खूप सब्जेक्टच्या बाबतीत म्हणजे इकॉनॉमिक्सच्या बाबतीत जनरली असं होतं, सायन्सच्या बाबतीत पण जनरली असं होतं. सो ते जे टॉपिक आहेत ते विथ ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो त्या ट्रिक्स तुम्हाला डेफिनेटली युजफुल ठरतील. त्यासोबतच क्वेश्चन पेपर सॉल्विंगचे काही रूल्स आहेत, मे बी ते सेशन सर्वांसाठीच ओपन असेल, मी यूट्यूबवरती ते सेशन घेईन, बट ते रूल्स जर तुम्ही फॉलो केले तर तुमच्या मिनिमम सिली मिस्टेक्स होतात. म्हणजे जर तुम्ही यापूर्वी एक 5 ते 6 सिली मिस्टेक्स करत असाल एक्झामला गेल्यानंतर ज्या आपल्याकडून चुका होतात त्याला आपण सिली मिस्टेक्स म्हणतो, कारण त्या चुका होणं अपेक्षित नसतं पण तरीही होतात. सो त्या चुका किमान तुमच्या जर 5-6 होत असतील तर तुम्ही एखादी किंवा दुसरी चूक कराल, इतकं तुम्ही कमी होऊ शकता, किंवा तुम्ही कदाचित एकही सिली मिस्टेक करणार नाही. असे काही रूल्स आहेत ते कसे फॉलो करायचे याच्याबद्दलचं एक सेशन मी डेफिनेटली कंडक्ट करणार आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्समधली जी काही अपडेटेड माहिती असेल, मग परकीय व्यापार असेल किंवा इतर जो काही म्हणजे चालू घडामोडींमध्ये आर्थिक घडामोडीमध्ये ज्या काही माहिती असते तर ती माहिती तुम्हाला या ॲनालिसिसमध्ये मिळेल. फॉर एक्झाम्पल 2018चा पेपर आहे, त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्समध्ये त्यावेळचा एखादा क्वेश्चन विचारलेला आहे, मे बी बजेटवरती असेल किंवा त्यावेळच्या परकीय व्यापारवरती असेल, कुठलाही, तर त्याच्याशी रिलेटेड आत्ताची जी रिसेंटची आकडेवारी आहे ती तुम्हाला ॲनालिसिसमध्ये तिथेच तुमच्यासोबत शेअर केलेली असेल. सो हा एक फायदा तुम्हाला या चॅलेंजचा राहणार आहे. आता मी इथे 75 डेज म्हटले, मे बी हे चॅलेंज मी तुमच्यासोबत 80 डेजसाठी शेअर करेन. सो तुम्हाला पुरेसा वेळ मिळेल हे चॅलेंज कंप्लीट करण्यासाठी. दुसरा मुद्दा असा आहे की आपण बऱ्याचदा अभ्यास आपला भरपूर असतो पण आपण चुकतो कुठे आयोगाचा माइंडसेट ओळखण्यात. जी मुलं 65+ स्कोअर करतात, 70+ स्कोअर करतात, आपण म्हणतो की कसं शक्य आहे, हे उगीचच सांगतात, बट खरोखर स्टुडंट तेवढा स्कोअर करतात. कारण लास्ट इयर तुम्ही पाहिलं असेल तर जो कट ऑफ होता, I think SRचा वगैरे जो कट ऑफ होता तो खूप हाय होता. आणि मग जर इवन एक्साईजचा पण ग्रुप सीला जर पाहिलं तर एक्साईजचा कट ऑफ पण हाय होता. मग तेवढा कट ऑफ लागतो याचा अर्थ तेवढे मार्क्स कुठल्या ना कुठल्या स्टुडंटला तरी मिळालेले असतात ना. मग त्यांना इतके मार्क्स मिळाले, त्यांनी सांगितलं मार्क्स मिळाले, तर नाही मिळाले शक्यच नाही असं म्हणून आपण डबक्यातल्या बेडकासारखं स्वतःची लाईफ करून घेतो.
सो बाहेर पडून आपल्याला ॲटलिस्ट माहिती पाहिजे की हां इतके मार्क्स मिळू शकतात. फक्त स्मार्ट अटेम्प्ट करता आलं पाहिजे, मिनिमम मिस्टेक्स कशा होतील त्याच्यावरती मला लक्ष देता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मी सुरुवातीपासून सांगते की या क्षेत्रातले तुमचे सगळ्यात महत्त्वाचे गुरु अभ्यासक्रम आणि PYQ हे दोन असतात, ते तुम्हाला प्रॉपरली फॉलो करता आलं पाहिजे. सो त्याच्यासाठीचं हे चॅलेंज आहे. आयोगाचा माइंडसेट कसा ओळखायचा त्याच्याबद्दल पण तुम्हाला डेफिनेटली या चॅलेंजमध्ये माहिती मिळेल. मुद्दा येतो हा की जर समजा तुम्ही ऑलरेडी 40 डेज चॅलेंज घेतलेलं असेल तर तुमच्याकडे ऑलरेडी 40 डेजचा प्लॅन आहे आणि ते व्हिडिओज पण तुमच्याकडे आहेत. सो 40 डेजवाले जे स्टुडंट आहेत तुम्हाला तुमच्या चॅलेंजच्याच म्हणजे तुम्ही कोर्स ओपन केल्यानंतर तिथेच तुम्हाला एका फोल्डरमध्ये एक कुपन कोड दिला जाईल, तिथे तुम्हाला डिस्काउंट मिळेल. ठीक आहे, म्हणजे आता या चॅलेंजसाठी जी फी असणार आहे त्याच्यातून तुम्ही 40 डेज चॅलेंजसाठी ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं आहे. सेम व्हिडिओज तुम्हाला ग्रुप बीसाठीचे इकडे मिळणार आहेत, ग्रुप सीसाठीचे त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत आणि प्लस इतर काही गोष्टी आहेत ज्या त्या चॅलेंजमध्ये नव्हत्या त्या पण इकडे ॲड होणार आहेत. सो तिथे तुम्हाला डिस्काउंट कोड मिळेल. या चॅलेंजमध्ये मी 4 सब्जेक्ट्स घेणार आहे, पॉलिटी, जॉग्रफी, इकॉनॉमिक्स आणि हिस्ट्री. ठीक आहे, याच्यासोबत मॅथ्स रिझनिंग पॉसिबल झालं तर मी तुमच्यासोबत स्ट्रॅटेजी शेअर करेन, कारण मॅथ्स रिझनिंगचा पर्सनली माझं म्हणजे मी मागे पण सांगितलं की मी कुठलंही बुक कधीही मॅथ्स रिझनिंगसाठी घेतलेलं नाही आहे, बट स्टील मॅथ्स रिझनिंगचा स्कोअर माझा चांगला येतो. इव्हन लास्ट टाईमच्या मेन्सला पण मी 14 क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले आणि 14च्या 14 माझे करेक्ट आले होते. सो तो एक मॅथ्स रिझनिंगकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन जो आहे, इव्हन आत्ताच्या 100 डेज चॅलेंजमधले बरेचसे स्टुडंट असे आहेत की ज्यांनी कमी दिवसांमध्ये खूप व्यवस्थित प्रॅक्टिस केली आणि मॅथ्स रिझनिंगमध्ये खूप चांगला स्कोअर केला. आणि इव्हन तुमच्या हीही गोष्ट लक्षात आली असेल की ग्रुप बीला ज्या स्टुडंट्सनी चांगला स्कोअर घेतलेला आहे त्या स्टुडंटना मॅथ्स रिझनिंगमध्ये चांगले मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे, शिवाय करंट अफेअर्स करताना पण बराचसा प्रॉब्लेम येतो. सो असे काही सेशन्स होतील जिथे तुम्हाला गाईड केलं जाईल की कशा पद्धतीने तुम्ही या सब्जेक्ट्सना टॅकल करू शकता. ठीक आहे, सो हे 4 सब्जेक्ट असणार आहेत. सायन्ससाठी ऑलरेडी मी एक सायन्सचं सेपरेट PYQचं चॅलेंज घेतलेलं होतं ग्रुप बीचं. सो त्याच्यामध्ये जर मला पॉसिबल झालं तर ग्रुप सीचे क्वेश्चन्स ॲड करून मी सायन्ससाठी एक सेपरेट चॅलेंज जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आता हे जे चॅलेंज असणार आहे याच्यासाठीची फीज किती असणार आहे, तर याच्यासाठीची फी आहे 1200 रुपये. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल 1200 रुपये म्हणजे 100 डेज चॅलेंजला 1400 1450 ऑर समथिंग होते आणि याला 1200 का? त्याचं रिझन हे आहे की खूप सगळे व्हिडिओज जे आहेत 100 डेज चॅलेंजमधले इन डिटेलमध्ये जे टॉपिक मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत ते व्हिडिओज मी इकडे पण तुमच्यासोबत शेअर करते. त्याचं रिझन तो टॉपिक तुमचा परफेक्ट व्हावा, म्हणजे तुम्हाला एका ठराविक टॉपिकवरती जर क्वेश्चन आलेला असेल तर तो टॉपिक तुमचा तिथेच परफेक्ट व्हावा या हेतूने फक्त PYQ analysis म्हणजे क्वेश्चन अँड आन्सर असं न घेता जिथे आवश्यक आहे तिथे त्या क्वेश्चनसोबत त्या क्वेश्चनचा रेफरन्स असणारा जो टॉपिक आहे तो पूर्ण टॉपिक त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. म्हणजे तुम्हाला जसं फॉर एक्झाम्पल मंत्रिमंडळ हा टॉपिक आहे त्याच्यावरचा क्वेश्चन आलाय तर तुम्हाला एकच कलम कुठलं तरी विचारलं असेल तर ते कलम तर मी तिथे एक्सप्लेन करेन, पण त्याच्यासोबत मंत्रिमंडळ, केंद्र आणि राज्य कम्पॅरेटिव्ह स्टडी असणारा जो व्हिडिओ असेल तो तिथे जर मी तुमच्यासोबत शेअर करत असेल तर ऑब्व्हियसली चॅलेंज तुमचं जरी PYQचं असेल तरीसुद्धा त्याच्यातून तुमचे टॉपिक कवर होणार आहे. ठीक आहे, सो ही फीज आहे. 40 डेज चॅलेंजवाले जे स्टुडंट आहेत तुम्हाला तुमचा डिस्काउंटचा कुपन कोड जो आहे तो तुम्हाला तुमच्याच याच्यामध्ये कोर्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर तो तुम्ही अप्लाय करा आणि तिथून तुम्ही ऑब्व्हियसली परचेस करू शकता कोर्स. दुसरा मुद्दा, हे चॅलेंज असणार कुठे आहे? प्ले स्टोअरला आपला ॲप आहे WARRIOR OFFICER म्हणून, ते ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा कोर्स जो आहे तो, हे चॅलेंज जे आहे ते परचेस करता येईल. वरतीच तुम्हाला ऑनलाईन कोर्सेसमध्ये तो कोर्स दिसायला लागेल, तिथून तुम्ही परचेस करू शकता. ॲडमिशन्स ओपन कधी होणार आहेत? 15 फेब्रुवारीला ॲडमिशन्स ओपन होतील 2025ला. ठीक आहे, 15 फेब्रुवारी ही डेट का निवडली त्याच्या पाठीमागे खूप सगळी कारणं होती. त्याच्यापैकी एक कारण हेही आहे की माझ्या लाईफमध्ये माझी आयडल, माझी आदर्श असणारी माझी बहीण, मोठी बहीण दिदी, तर माझ्या दिदीचा बर्थडे पण असतो आणि म्हणून मी ही स्पेसिफिक डेट जी आहे ती सिलेक्ट केली. अर्थात फक्त हे एक रिझन नव्हतं, तर बरीचशी कारणं आहेत ज्याच्यामुळे मी ही डेट सिलेक्ट केलेली आहे. कारण काही हेल्थ इश्यूजमुळे मला ते चॅलेंज आधी घेता येत नव्हतं. अदरवाईज हे चॅलेंज 100 डेजसाठी झालं असतं, बट काही कारणांमुळे ते मला पुढे ढकलावं लागलं. सो आत्ता हे चॅलेंज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. काहीही शंका असेल या चॅलेंजबद्दल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅलेंजमधल्या ज्या काही इन्स्ट्रक्शन्स असतील त्या तुम्हाला चॅलेंजमध्येच दिल्या जातील. तिथे मे बी तुमच्यासोबत एखादा टेलिग्राम ग्रुप जो आहे त्याची लिंक पण शेअर केली जाईल, तिथून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता आणि मग तिथे आपलं वन ऑन वन कॉन्व्हर्सेशन जे आहे ते होऊ शकतं. ठीक आहे, जिथे की डाऊट क्लिअरिंग सेशन वगैरे अरेंज करण्याचा मी डेफिनेटली प्रयत्न करेन. सो हे असेल 70 डेज चॅलेंज आणि PYQ अनालिसिसवरती आधारित आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं बिलकुल नाही म्हणणार की याच्यापूर्वीच्या चॅलेंजमधून हा क्वेश्चन आला, तो क्वेश्चन आला, कारण त्या क्वेश्चन्सचा सोर्स मी नाही आहे किंवा माझं चॅलेंज नाही आहे. त्या क्वेश्चन्सचा सोर्स जो आहे तो आयोगच आहे, म्हणजे आयोगानेच ऑलरेडी ते क्वेश्चन्स विचारलेले आहेत, आयोगानेच त्या क्वेश्चन्सचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. एक्सप्लेनेशन म्हणण्यापेक्षा सिलेबसमध्ये तुम्हाला सांगितले की हे हे टॉपिक करा आणि त्याच्याच बेसिसवरती येणारे क्वेश्चन्स होते. सो PYQ अनालिसिसशिवाय तुम्ही क्वालिफाय होऊ शकत नाही, ही गोष्ट तर 100% खरी आहे. आणि म्हणूनच PYQ based हे जे एक चॅलेंज आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आले. अर्थातच यापूर्वीच्या चॅलेंजेसमध्ये सुद्धा जेवढं मी बोलले होते त्याच्यापेक्षा एक्स्ट्राच्या गोष्टी मी खूप सगळ्या शेअर केलेल्या आहेत. तशाच काही एक्स्ट्राच्या गोष्टी, टिप्स असतील, स्ट्रॅटेजी असेल, इतर प्लॅन असतील आणि बरेचसे व्हिडिओज असतील ते तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर केले जातील या चॅलेंजमध्ये सुद्धा. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर हे चॅलेंज तुम्ही परचेस करू शकता. आपला WARRIOR OFFICER या प्ले स्टोअरवरती जे ॲप अवेलेबल आहे ते ॲप डाउनलोड करा. जर तुम्ही आत्तापर्यंत ते ॲप डाउनलोड केलेलं नसेल, रजिस्ट्रेशन करा अँड then तुम्ही कोर्स परचेस करू शकता.
तुम्हाला ज्या नंबरवरून व्हिडिओज पाहायचे आहेत, म्हणजे जो तुमचा रजिस्टर्ड नंबर आहे तुम्ही त्याच नंबरवरून पेमेंट केलं पाहिजे असं काही कंपल्शन नाही आहे. तुम्हाला ऑप्शन तिथे मिळतो, तुम्ही दुसऱ्याच्या नंबरवरून जरी पेमेंट केलं तरीसुद्धा तुम्हाला कोर्स तिथे दिसेल. फक्त तुमचं रजिस्ट्रेशन जे असेल आणि तुमचा email ID, registered email ID असेल किंवा फोन नंबर असेल तो करेक्ट असायला पाहिजे, याची फक्त काळजी घ्या. ठीक आहे, बाकी काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. प्लस याच्यासोबतच 2018 ते 2023 पर्यंत जे काही पेपर्स झालेले आहेत त्याच्या आधारावरती प्रत्येक सब्जेक्टला कुठले टॉपिक तुम्ही फोकस करायला पाहिजेत याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ मी डेफिनेटली सब्जेक्ट वाईज तुमच्यासोबत शेअर करेनच. तर ते व्हिडिओज पाहून त्याच्यानुसार तुमची स्टडी स्ट्रॅटजी असायला पाहिजे, कारण मी मागच्या व्हिडिओमध्येच बोललेले आहे, मागच्या लेक्चरमध्ये, की ग्रुप बी आणि ग्रुप सीचा जर पेपर पाहिला तर तुम्हाला काही गोष्टी तिथे वेगळ्या पाहायला मिळतात, ज्याचा अभ्यास करताना तुम्ही अभ्यासामध्ये ॲक्च्युली ते उतरवायला पाहिजेत. जसं की जॉग्रफीच्या बाबतीत मी सांगितलं की तुम्हाला खूप सगळे महाराष्ट्रावरचे क्वेश्चन्स दिसतात ग्रुप बीला, पण ग्रुप सीचा जर पेपर तुम्ही पाहाल तर भारताच्या भूगोलावरती खूप सगळे क्वेश्चन्स पाहायला मिळतात. सेम पॉलिटीसाठी लागू पडतं, सेम इकॉनॉमिक्ससाठी लागू पडतं, म्हणजे भारत आणि महाराष्ट्र असं नाही, पण जे काही क्वेश्चन्सच्या म्हणजे क्वेश्चनचं जे फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच काही ना काही डिफरन्स पाहायला मिळतो. ठीक आहे, म्हणजे ग्रुप सीला कधी कधी कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स असे विचारले जसे राज्यसेवेला विचारले जातात. सो या गोष्टींची काळजी तुम्हाला अभ्यास करताना घ्यायची. I hope जे स्टुडंट फार वाट पाहत होते चॅलेंजचे त्यांच्यासाठी ही गुड न्यूज नक्कीच आहे. सो जेव्हा पण ॲपवरती हे चॅलेंज तुम्हाला दिसेल, जेव्हा पण ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल, सो लवकरात लवकर तुम्ही चॅलेंज परचेस करून तुमचा जो अभ्यास आहे तो सुरुवात करायला काहीच हरकत नाही आहे, किंवा जो तुमचा अभ्यास सुरू आहे त्याला आणखी चांगल्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट कसं मिळेल, प्रोडक्टिव्ह स्टडी जो आहे तो तुमचा सुरू करायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, जर अपडेट आवडली असेल आणि काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.